आपण काल्पनिक कथा वाचतो, ऐकतो, परंतु कधीकधी इतिहासातील सत्यकथाही कल्पनेपेक्षा अधिक अद्भुत असतात. आज आपण अशाच एका महामानवाच्या जीवनाची कथा ऐकणार आहोत. श्री चक्रधर स्वामी, 12व्या शतकातील एक संत, समाज सुधारक आणि ईश्वराच्या अवताराचे प्रत्यक्ष दर्शन देणारे. 12व्या शतकाच्या पूर्वार्धात गुजरातमधील भडोच येथे शके 1142 भाद्रपद महिन्यात एक आश्वासक रविवार होता. राजा मल्लदेवाचे प्रधान विशाळदेव आणि त्यांच्या पत्नी माल्हणदेवी यांच्या घरी एक बालक जन्मास आले. या बालकाचे नाव ठेवण्यात आले हरिपाळदेव. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र तेज दिसत होते. अगदी बाळपणापासूनच त्याच्या डोळ्यात ईश्वरी शक्तीची चमक होती. हरिपाळदेव शालेय शिक्षणात हुशार होते. त्यांचे व्यक्तिमत्व देखणे होते आणि त्यांना राजवाड्यात सगळे मान देत. त्यांच्या बालपणात अनेक युद्धे पाहिल्यामुळे त्यांना युद्धकलेची आवड होती. त्यांचे सैनिकी कौशल्यही लहान वयातच दिसून येऊ लागले. राजदरबारात हरिपाळदेवाचे कौतुक होत असे. त्यांचे वडील त्यांचा अभिमान बाळगत. काही वर्षांनंतर हरिपाळदेवांचे लग्न कमलादेवीशी झाले. संसार सुखात रमलेल्या या जोडीचे प्रेम आदर्शवत होते. परंतु काही काळानंतर हरिपाळदेवांच्या हृदयात एक विचित्र ओढ निर्माण झाली. त्यांनी अचानक समाजातील आजारी आणि गरजू लोकांना मदत करण्यास सुरुवात केली. त्यांना सेवा करण्याचा एक विलक्षण छंद लागला. एक दिवस त्यांची प्रकृती खालावली आणि त्यांचा मृत्यू झाल्याचे घोषित करण्यात आले. सगळीकडे हळहळ व्यक्त होत होती. त्यांचे शरीर सरणावर ठेवण्यात आले होते. पण अचानक चमत्कार झाला. सरणावर ठेवल्यानंतर हरिपाळदेव जिवंत असल्याचे आढळून आले. महानुभावीयांच्या श्रद्धेनुसार यावेळी श्रीकृष्णाने त्यांच्या शरीरात प्रवेश करून अवतार घेतला होता. हा क्षण असा होता जणू ईश्वर स्वतः एका साधकाच्या रूपात अवतरला आहे. आणि यापुढे त्यांचे नाव हरिपाळदेवाऐवजी चक्रधर असे झाले. चक्रधरांनी आपल्या संपत्तीचा त्याग केला, राजवाडा सोडला आणि एकटा भ्रमण करायला लागला. त्यांना धनसंपत्ती, राजसत्ता काहीच नको होती. समाजातील अत्याचार, विषमता, वेदनांचा अनुभव घेताना त्यांना मानवतेचे महत्त्व पटले. त्यांचे प्रवास महाराष्ट्रभर पसरले. त्यांनी स्त्रीशूद्रांसह सर्वांना मोक्षाचा समान अधिकार देणारी शिकवण दिली. या प्रवासात त्यांना अनेक शिष्य भेटले.
ज्यांनी त्यांच्या उपदेशांना अंगीकारले. त्यांच्या जीवनातील घटना एका ठिकाणी एकत्र करून लीळाचरित्र या ग्रंथाचा जन्म झाला. या ग्रंथात चक्रधरांच्या जीवनातील विविध प्रसंगांचे वर्णन करण्यात आले आहे. अनेक ठिकाणी जाऊन चक्रधरांनी सामाजिक सुधारणा केली. मेहकर येथील बाणेश्वराच्या मंदिरात त्यांना बोणेबाई नावाची साध्वी भेटली. बोणेबाईंसोबत त्यांनी लोणार यात्रेला जाऊन समाजप्रबोधनाचे कार्य केले. आपल्या समाजातील लोकांना त्यांनी त्यांच्या शिष्यांच्या माध्यमातून ज्ञान दिले. काही काळानंतर चक्रधरांनी त्र्यंबकेश्वर येथे विधिवत संन्यासाची दीक्षा घेतली. त्यांनी आता आपल्या जीवनाचा प्रत्येक क्षण समाजासाठी अर्पण केला. समाजाच्या उद्धारासाठी त्यांच्या उपदेशांमधून प्रेम, शांती आणि सत्यता रुजविण्यासाठी त्यांनी अखेरपर्यंत प्रयत्न केले. चक्रधर स्वामींच्या विचारांनी महानुभाव पंथाची स्थापना झाली, ज्याने वेदांतील कर्मकांडांना नाकारून सर्वांनाच समानता आणि मोक्षाचा अधिकार दिला. ते समाजसुधारक, समाजाचे पथदर्शक आणि एक ध्येयवादी संत होते. त्यांच्या शिकवणींनी मराठी समाजात एका नव्या विचारांचा उदय घडवला. या अवतारी पुरुषाचे जीवन हे प्रेरणा, सेवा आणि समर्पणाचे प्रतीक आहे. या अद्भुत जीवनकथेने आपल्याला जीवनाचे खरे ध्येय शिकवले, त्याग, सेवा आणि सत्याच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा दिली.